महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या वतीने भारतीय राष्ट्रीय काँग्रेस पक्षाच्या महाराष्ट्र काँग्रेस कार्यकारी समितीवर खासदार रवींद्र चव्हाण तसेच नांदेड जिल्हा उत्तरच्या अध्यक्षपदी राजेश पावडे, प्रदेशाध्यक्षपदी प्राध्यापक यशपाल भिंगे, सरचिटणीसपदी डॉक्टर सुरेंद्र घोडसकर, श्रावण रॅपनवार, डॉक्टर रेखाताई चव्हाण, डॉक्टर दिनेश निखाते आदींची नियुक्ती केल्याबद्दल काँग्रेसचे माजी आमदार तथा काँग्रेसचे ज्येष्ठ नेते ईश्वरराव भोसीकर यांच्या अध्यक्षतेखाली नांदेड शहर काँग्रेस कमिटीच्या जिल्हा कार्यालयात पदग्रहण सोहळा पार पडला. याप्रसंगी नवनिर्वाचित पदाधिकाऱ्यांचा ईश्वरराव भोसीकर यांच्या हस्ते भारतीय संविधान देऊन सत्कार करण्यात आला. यावेळी नांदेड शहर जिल्हा काँग्रेस कमिटीचे पदाधिकारी व कार्यकर्ते मोठ्या संख्येत उपस्थित होते.
नांदेड जिल्हा व शहर काँग्रेस कमिटीच्या वतीने जे आमचे सर्व महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीवर नवनिर्वाचित पदाधिकारी त्यांनी निवड झाली, त्यांचा सत्कार सोहळा, तसेच माननीय उत्तरचे अध्यक्ष राजेशजी पावडे यांचा पदग्रहण सोहळा कार्यक्रम आज पक्षाच्या कार्यालयामध्ये आयोजित करण्यात आलेला आलेला होता. आज काँग्रेस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस पार्टीच्या वतीने या ठिकाणी पक्षाचे सरचिटणीस म्हणून माननीय श्रावणजी रापणवाड, सुरेंद्रजी घोडसकर, माननीय डॉक्टर दिनेशजी निकाते आणि यशपालजी भिंगे यांचे प्रदेश उपाध्यक्ष म्हणून रेखाताई चव्हाण या सर्वांची महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीने निवड केली आणि निश्चितच जे निवड झाली ती सार्थ झाली आणि येणाऱ्या काळामध्ये मी त्यांना सर्वांना शुभेच्छाही दिल्या आणि त्याचबरोबर पक्षाने त्यांना जे पद दिलं त्या पक्षवाढीसाठी निश्चितच ते सर्व त्याचा उपयोग करतील ही आशा व्यक्त करतो.
आज नांदेड उत्तरचा जिल्हा काँग्रेस कमिटीचा अध्यक्ष म्हणून माझी निवड झालेली आहे. पक्षानं जो माझ्यावर विश्वास दाखवला, मी पक्षश्रेष्ठीचे आमचे खासदार रवींद्र चव्हाण साहेब यांचे सर्वांचे आभार मानतो आणि येणाऱ्या काळामध्ये महापालिका असोत की जिल्हा परिषद असोत, त्या निवडणुका आम्ही मोठ्या कष्टाने आणि मेहनतीने आणि जिद्दीने लढून या महापालिकेवर, नांदेडच्या महापालिकेवर आणि जिल्हा परिषद सुद्धा काँग्रेसचा झेंडा फडकवण्याचा आम्ही प्रयत्न करू आणि जवळ जवळपास आम्ही कोणत्याही परिस्थितीमध्ये महा खासदार खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आम्ही महापालिका आणि जिल्हा परिषदच्या निवडणुका लढवण्याची तयारी करत आहोत आणि निवडून येऊ आणि सगळ्या जनतेच्या विश्वासानं आम्ही विश्वासाला पात्र राहून आम्ही काम करू.
काम करण्याची संधी मिळालेली आहे, त्याबद्दल काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धनदादा सपकाळ आणि आमचे लाडके खासदार रवींद्र पाटील चव्हाण यांचे मी आभार व्यक्त करतो. कारण आजचा काळ हा काम करणाऱ्याचा काळ आहे.
आज देशावरती मोठं संकट आहे आणि त्या संकटाचं स्वरूप काय आहे हे संसदेमधले नुसते डिबेट ऐकले तरी आपल्या लक्षात येतं. माणसात माणूस राहिला नाही, समाजात समाज राहिला नाही, राष्ट्रात राष्ट्र राहिलेलं नाही. प्रचंड निंदा नालस्ती आंतरराष्ट्रीय मीडियामध्ये आपले आपल्या देशाची चाललेली आहे आणि देशाचा नागरिक म्हणून याचा संताप वाटतो. केवळ राजकारण म्हणून नाही, तर आज देशासाठी प्रत्येक तरुणानं काम करण्याची गरज आहे. आणि मला असं वाटतं की मी उपाध्यक्ष म्हणून काम करत असताना पायाला भिंगरी बांधून सबंध महाराष्ट्र हा काँग्रेसच्या नेतृत्वाखाली उभं करण्याचा माझा प्रयत्न राहील आणि आम्ही एकत्रित होतो, पुढच्याही काळामध्ये आम्ही एकत्रित राहणार आहोत. एकत्रित राहणं, समन्वयानं राहणं हेच खऱ्या अर्थानं आमच्या महाराष्ट्राची महाराष्ट्राची परंपरा राहिलेली आहे, ती आपल्या देशाची प्रकृती राहिलेली आहे आणि तीच प्रकृती संविधानामध्ये प्रतिबिंबित झालेली आहे. आणि त्यामुळे आम्ही सगळे संविधानाचे पाईक बनून यानंतरच्या कालखंडामध्ये हा देश पुन्हा उभं करू, एवढंच या निमित्तानं मी बोलतो.
सर्वप्रथम मी आज अण्णाभाऊ साठे यांच्या जयंतीनिमित्त सर्व जनतेस हार्दिक शुभेच्छा देतो. तसेच सर्व नॅशनल कमिटी, स्टेट कमिटी व नांदेड डिस्ट्रिक्ट कमिटी, काँग्रेस कमिटीलाही मी यांचे आभार मानतो. त्यांनी आमचे सा सर्वसामान्य कार्यकर्त्यांची कार्याची गेल्या पंधरा वर्षापासून जे कार्य करत आहेत त्यांची दखल घेतली. तसेच त्यांनी सोशल इंजिनिअरिंगच्या माध्यमातून विविध जातींना योग्य तो मान दिला, सन्मान केला. त्याच्याबद्दल मी सर्व काँग्रेस कमिटीचे व नॅशनल कमिटीचे आभार मानतो. आणि त्यांनी जो विश्वास आमच्यावर प्रदान केलेला आहे, त्यांच्या विश्वासाला कुठेही तडा न जाऊ देता आम्ही हे आमचं कार्य तो इमानदारीने, इतबारीने पूर्ण करू, एवढे ग्वाही देतो आणि थांबतो.
चे नेते, भारताचे विरोधी पक्षनेता श्री राहुलजी गांधी, तसेच राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे, आमचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष श्री हर्षवर्धनजी सपकाळ साहेब आणि या राज्याचे लाडके खासदार चव्हाण सर, या सर्वांनी माझ्या नावाची शिफारस महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीच्या सचिवपदी केल्याने माझी सचिवपदी निवड झालेली आहे. त्याबद्दल मी त्यांचा मनापासून आभारी आहे. आणि माझ्या रूपाने बंजारा समाज तसेच माहूर किनवट डोंगराळ आदिवासी आणि नक्षलग्रस्त भाग असलेल्या व्यक्तीला प्रतिनिधित्व दिल्याबद्दल मी त्यांचा मनापासून खूप आभारी आहे.